नमस्कार, मी Amol Rawjade तुम्हा सर्वांचं या YouTube चॅनलवर मनापासून स्वागत करतो. या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर कृपया चॅनलला subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून आपला सेल्फ ग्रोथचा प्रवास न चुकता सोबत होईल. चला मग सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 4 टिप्स देणार आहे जे तुम्हाला स्वप्नांच्या दिशेने भरारी घेण्यासाठी मदत करतील. स्वप्नांच्या दिशेने भरारी, त्यामधलं पहिलं आहे स्वप्न शोध. तुमचं स्वप्न काय आहे? डोळे बंद करा आणि स्वप्नांच्या नगरीत प्रवास करायला सुरुवात करा. तुम्ही काय साध्य करू इच्छिता हे डोळ्यासमोर आणा. ही स्वप्न मोठी असोत वा छोटी, कशीही असोत, त्यांचं महत्व आहे. त्यांचं स्मरणच आपल्याला प्रेरणा देत राहतं, म्हणून त्यांचा शोध घ्या आणि चालत राहा. सेकंड, ध्येय दर्शन. ध्येयामध्ये रूपांतरित करण्यासाठी काही टिप्स यामध्ये आहेत. तुमच्या स्वप्नांना स्पष्ट ध्येयाचं रूप द्या. यासाठी स्मार्ट तत्व वापरा. Specific, measurable, achievable, relevant, time bound. Specific विशिष्ट, निश्चित, अचूक, स्पष्ट. मेजरेबल म्हणजे मोजण्यायोग्य, परिणामात्मक, मूल्यमापन करण्यायोग्य, होणाऱ्या परिणामांवर लक्ष केंद्रित केलेलं. अचिवेबल साध्य करण्यायोग्य, वास्तववादी, शक्य असलेलं, संपन्न करण्यायोग्य, प्रयत्नाने साध्य होणार. रिलेव्हंट संबंधित असावं, उद्दिष्टांशी सुसंगत असावं, महत्वाचं असावं, उपयुक्त असावं, उद्दिष्टांशी निगडीत असावं. टाइम बॉन्ड म्हणजे वेळेवर पूर्ण होणारं, त्याला काही मुदत असावी, निर्धारित वेळेत पूर्ण होणारं आणि त्या मुदतीसाठी जबाबदारी घेणारं असावं. उदाहरणार्थ, एखाद्या विद्यार्थ्यासाठी वर्षाच्या शेवटी 80% गुण मिळवायचा आहे, हे उद्दिष्ट आहे. त्यामध्ये स्पेसिफिक हे उद्दिष्ट विशिष्ट आहे, कारण ते विद्यार्थ्यासाठी एक विशिष्ट लक्ष्य निश्चित करतं. मेजरेबल म्हणजे हे उद्दिष्ट मोजण्यायोग्य आहे, कारण ते विद्यार्थ्याच्या कामगिरीचे प्रमाण मोजण्यासाठी एक निश्चित मानक आहे. अचिवेबल हे उद्दिष्ट साध्य करण्यायोग्य आहे, कारण ते विद्यार्थ्याच्या क्षमतावर आधारित आहे. रिलेव्हंट हे उद्दिष्ट संबंधित आहे, कारण ते विद्यार्थ्याच्या शैक्षणिक उद्दिष्टाशी सुसंगत आहे. टाइम बॉन्ड हे उद्दिष्ट वेळेवर पूर्ण होणारे आहे, कारण ते विद्यार्थ्याला एक विशिष्ट मुदत देते. तुमच्या ध्येयांना लिहा आणि त्यांना घरात दिसणाऱ्या ठिकाणी ठेवा. त्यांना पाहून तुमची प्रेरणा दररोज वाढेल. तिसरा आहे कृतीची किमया, म्हणजे कृती कशी जादू करते. फक्त स्वप्न पाहणे आणि ध्येय ठरवणे पुरेसे नाही, आता कृती करण्याची वेळ आली आहे. तुमच्या ध्येयांना साध्य करण्यासाठी छोटे छोटे टप्पे ठरवा आणि त्यावर काम करा. दररोज काही प्रगती करणे महत्वाचे आहे, कारण थेंबे थेंबे तळे साचत असते. चौथं, आव्हानांचा सामना. तुमच्या वाटेत आव्हाने येणारच, त्यामुळे निराश होऊ नका. त्यांना मात देण्यासाठी नवी कौशल्य शिका, धैर्य धरा. तुमचं ध्येय लवकरच साध्य होईल. मित्र, कुटुंब आणि गुरूंच्या पाठिंब्याची शक्ती जाणून घ्या, कारण त्यांचं मार्गदर्शन आणि प्रेरणा तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. मित्रांनो, स्वप्नांच्या दिशेने भरारी मारण्यासाठी ध्येय, जिद्द आणि सतत प्रयत्न गरजेचे आहेत. आजच तुमच्या ध्येयांच्या दिशेने पहिले पाऊल टाका. त्यासाठी तुमच्या वाचनामध्ये प्रेरणादायी कथांचा समावेश करा, प्रेरणादायी संगीत ऐका, व्हिडिओ बघा, इतरांसोबत स्वतःच्या स्वप्नांवर आणि ध्येयावर चर्चा करा, स्वतःला प्रोत्साहित करा. तुम्हाला या गोष्टी उपयोगी पडतील आणि तुम्हाला तुमच्या व्यक्तिगत विकासाच्या प्रवासात मदत करतील. चॅनलला subscribe करा, तुमचं म्हणणं खाली कमेंटमध्ये लिहा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.